चला, राष्ट्रनिर्मितीमधल्या काही महत्त्वाच्या सरकारी योजनांवर एक नजर टाकूया. या योजना म्हणजे तुम्ही बघा, फक्त काही नावांची लिस्ट नाहीये, तर हा एका मजबूत भारताचा पाया आहे. म्हणजे पोषण, शिक्षण आणि सक्षमीकरण या तीन गोष्टींवर तो उभा आहे. तर पहिली गोष्ट आहे पोषण आणि शिक्षणाची सांगड. बघा कसं आहे, ICDS योजनेतून मुलांना चांगलं आरोग्य आणि पोषण मिळतं. मग हीच मुलं सर्व शिक्षा अभियानामुळे शाळेत जातात आणि तिथे काय, तर PM पोषण योजनेमुळे त्यांना पौष्टिक जेवणही मिळतं. म्हणजे शाळेत त्यांची हजेरी टिकून राहते आणि आरोग्यही सुधारतं. दुसरं, महिला आणि मुलींचं सक्षमीकरण. यात बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना तर आहेच, जी मुलींच्या शिक्षणावर जोर देते. पण त्यासोबतच मिशन शक्ती आहे, ही एक मोठी योजना आहे, जी महिलांना सुरक्षा म्हणजे संबल योजनेतून आणि आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे सामर्थ्य योजनेतून असं दुहेरी बळ देते. आणि तिसरं आणि शेवटचं, उच्च शिक्षण आणि प्रौढ साक्षरता. आता राष्ट्रनिर्मिती फक्त शाळेपुरती तर नाहीये, बरोबर? म्हणूनच रुसा म्हणजेच राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान हे उच्च शिक्षणाचा दर्जा सुधारण्यावर काम करतं आणि त्याचवेळी जे प्रौढ मागे राहिलेत त्यांच्यासाठी आहे नवभारत साक्षरता कार्यक्रम. म्हणजेच या सगळ्या योजना मिळून भारताच्या भविष्यासाठी एक सुदृढ, शिक्षित आणि सक्षम पिढी घडवत आहेत.